मराठी सरकारने भागवलेली नाही त्यामुळं युवकाला आत्महत्या करावी लागली आपला प्राण त्यामुळं सरकारला भीक आपण आपल्या माध्यमातून करून जग देण्यासाठी तुम्ही या पेटीमध्ये टाकाल कम्युनिकेशन द्वारा द स्पेस धमाका ऑफर्स आयफोनसह सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेट आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर वर तीस टक्क्यांचा डिस्काउंट ऍक्सेसरीज वर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या मी विवेक कोकरे राष्ट्रवादी युवक काँग्रेस सांगली जिल्हा शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा अध्यक्ष आज माझ्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या सरकारला भीक मागून आम्ही भीक पाठवत आहोत आज आम्ही भीक मागण्याचं कारण हे आहे आपण सगळ्यांनी बघितलं असेल परवा आमच्या एका कंत्राटदार मित्रानं आत्महत्या केली आत्महत्येचं कारण काय तर सरकारनं बिलं थकीत ठेवली आणि त्यामुळं आमच्या एका युवा कॉन्ट्रॅक्टदाराला दार त्याचा जीव गमवावा लागला या माध्यमातन आम्ही सरकारला या ठिकाणी सगळ्यांकडे जाऊन आज भीक गोळा केलेली आहे आणि ही जी भीक आहे ती आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे पोहोचवतोय जेणेकरून इथून पुढच्या काळामध्ये आज आमचा एक अर्शल मित्र गेलेला आहे इथून पुढच्या काळामध्ये आमच्या अनेक युवकांच्या वरती ही वेळ येऊ नये त्याच्यासाठी आम्ही आज ही भीक मागत आहोत सरकारकडे पैसा नसेल तर संबंध महाराष्ट्रातला माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या ही भीक गोळा करेल आणि त्या ठिकाणी सरकारला पाठवून देईल पण आमच्या कंत्राटदारांची बिला भागवा त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाकडं गांभीर्यानं न बघणार हे सरकार आहे आज शेतकऱ्यांच्या एवढ्या महत्वाच्या प्रश्न असताना शेतकऱ्यांचा मंत्री कृषी मंत्री हा सभागृहामध्ये रमी खेळत बसतो मग त्या रमी खेळणाऱ्या मंत्र्याला जो शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण ठेवत नाही त्याला घरचा रस्ता दाखवा म्हणून आम्ही त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय आणि याच्या पलीकडं जे विधान भवन पवित्र विधान भवन मानलं जात होत त्या विधान भवनामध्ये गुंडागर्दी होते दादागिरी होते एकूणच हा सगळा महाराष्ट्र अस्थिर आणि शांत करण्याचं काम या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी आणि या मुख्यमंत्र्यांनी केलंय त्यांनी वेळेस याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आपल्या बगल बच्चांना या लोकांना वेळीच ताकद देऊन माझ्या महाराष्ट्राची लोकशाही आबाधित ठेवावी याकरिता आमच्या युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं हे आंदोलन आहे आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल ला आता सबस्क्राईब करा